नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची. मित्रांनो, आतापर्यंत आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी अनेक व्हिडिओ बनवलेले आहे. यामध्ये GR कोणत्या तारखेला निघाला त्याबद्दलही माहिती देण्यात आलेली आहे आणि हा जो GR आहे तर हा GR 3 September 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे शासनाच्या माध्यमातून. आता या GR नुसार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज म्हणजेच मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर आणि बुधवार दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, यासाठी या हप्त्याबद्दल अनेक अपडेट समोर आलेले आहे. त्यामध्ये नक्की शेतकऱ्यांना हा जो नमोचा सातवा हप्ता आहे तर तो किती भेटणार आहे, यासाठी किती शेतकरी बांधव पात्र असणार आहे, यासाठी कोणकोणत्या शेतकरी बांधवांना हा लाभ भेटणार आहे आणि हा लाभ भेटण्यासाठी महत्त्वाची कोणती कामे करावयाची होती, ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर 3 सप्टेंबर 2025 रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठीचा जो GR आवश्यक होता तो GR सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या GR मध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता वर्ग होण्यासाठी ज्या काही निधीची तरतूद करावयाची होती त्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु या GR मध्ये स्पष्टपणे कुठेही उल्लेख झालेला नाही की नमो शेतकरीचा सातवा हप्ता हा नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा वर्ग करण्यात येणार. आणि मग अशातच आता आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांना प्रश्न विचारला असता की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा केव्हा जमा होणार, त्यामध्ये त्यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे त्यानुसार आज म्हणजेच मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर आणि बुधवार दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा वर्ग केला जाईल अशी माहिती दत्ताभाऊ भरणे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि त्यानुसारच आज आहे मंगळवार 9 सप्टेंबर 2025, तर आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता वर्ग होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आता शेतकरी बांधव असा प्रश्न विचारताय की नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा किती रुपयांचा जमा होणार, कारण सोशल मीडियावरती अनेक प्रकारची माहिती दिली जात आहे आणि त्यामध्ये असंही सांगितलं जातं की नमोचा सातवा हप्ता प्रत्येकी 2000 रुपये जमा होणार आहे, काही शेतकऱ्यांना 4000 रुपये, काहींना 6000 रुपये, तर काही शेतकऱ्यांना 8000 रुपये जमा होणार आहे. मग आता शेतकरी बांधव प्रश्न विचारतात की नक्की किती जमा होणार आहे, तर याबद्दलचं सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊ, कारण शेतकरी बांधवांच्या मनामध्ये अनेक संभ्रम निर्माण झालेले आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी घोषणा केली होती की आम्ही सत्तेत आल्यानंतर नमोच्या रकमेमध्ये वाढ करू. मग खरोखर त्या रकमेमध्ये वाढ झालेली आहे का, तर नाही, नमोच्या कुठल्याही निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही. जो हप्ता आपल्याला आतापर्यंत प्रत्येकी 2000 रुपये नमो शेतकरीचा भेटत होता त्याच पद्धतीने आता सुद्धा आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला फक्त आणि फक्त नमोचा सातवा हप्ताच असे नाही तर संपूर्ण येणारे हप्ते हे प्रत्येकी 2000 रुपये जमा होणार आहेत अशी तरी आतापर्यंतची तरी अशी माहिती आहे. मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं नंतर शेतकरी बांधव म्हणतात काही शेतकऱ्यांना 2000, काहींना 4000, काहींना 6000 तर काहींना 8000, मग कशी? तर मित्रांनो, काही शेतकरी बांधव आपण बघितलं असेल की मागे ज्यावेळेस नमोचा सहावा हप्ता वितरित झाला त्यावेळेस बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट्स होत्या की आमच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता हा जमाच झाला नाही, आम्हाला PMचा हप्ता भेटलेला आहे परंतु आम्हाला नमोचा हप्ता हा आमच्या खात्यात वर्ग झालेला नाही. काही शेतकरी बांधवांना पाचवा हप्ता सुद्धा भेटलेला नाही तर काहींना चौथा हप्ता सुद्धा भेटलेला नाही. म्हणजे काही शेतकरी बांधवांचे 2 हप्ते, काहींचे 3 हप्ते हे पेंडिंग आहेत आणि आत्ताचा जो हप्ता आहे तो सुद्धा हप्ता पेंडिंग आहे. त्यामुळे मित्रांनो, आत्तापर्यंत ज्या सर्व शेतकरी बांधवांचे जे काही हप्ते पेंडिंग राहिलेले असतील त्या संपूर्ण पेंडिंग हप्ते सुद्धा नमोच्या सातव्या हप्त्याबरोबरच त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात यावा अशी माहिती सरकारच्या माध्यमातून किंवा असे आदेश सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे 2 हप्ते पेंडिंग आहेत त्यांना पेंडिंगचे 2 हप्ते आणि येणारा नमोचा 7वा हप्ता असे 3 हप्त्यांचे प्रत्येकी 2000 रुपयांनी त्यांना 6000 रुपये भेटणार आहेत. काही शेतकऱ्यांचे 3 हप्ते पेंडिंग आहेत, त्यांचे पेंडिंग 3 हप्ते आणि येणारा 7वा हप्ता म्हणजे 4 हप्त्यांचे 8000 रुपये. म्हणजे एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल की तुमच्या खात्यामध्ये नक्की नमोचा 7वा हप्ता किती जमा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात आणि तुमचे किती हप्ते पेंडिंग आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाहीये. त्यानंतर मित्रांनो, आता या हप्त्यांसाठी कोणकोणती 4 कामे महत्त्वाची तुम्हाला करावयाची होती, त्यामध्ये लँड शेडिंग असेल, eKYC असेल, आधार शेडिंग असेल आणि फार्मर ID असेल. मित्रांनो, आतापर्यंत प्रत्येक सोशल मीडियावरती प्रत्येक बांधवाकडून किंवा प्रत्येक सोशल मीडियावरती सांगितलं जायचं की नमो शेतकरी असेल, PM किसान असेल किंवा कुठलीही सरकारी योजना असू देत, ही या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमचं आधार शेडिंग, तुमचं लँड शेडिंग आणि तुमची eKYC complete असणं खूप गरजेचं आहे किंवा अनिवार्य असणार आहे. आता जर आपण पाहिलं तर ज्या शेतकरी बांधवांचे हे चारही कामे यस असतील, हे चारही ऑप्शन यस असतील तर आणि तरच त्या शेतकरी बांधवांना नमोचा 7वा हप्ता असेल किंवा त्यांचे जे पेंडिंग हप्ते राहिलेले आहेत ते पेंडिंग हप्ते जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आपल्याला जे हप्ते सरकारच्या माध्यमातून येत असतात तर ते हप्ते डायरेक्ट DBTद्वारे ट्रान्सफर केले जातात आणि यासाठी तुमची आधार शेडिंग, तुमचं लँड शेडिंग, तुमची eKYC सर्व गोष्टींची पूर्तता असणं आवश्यक असते. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक न्यूजमध्ये सांगितलं जातं की तुम्ही तुमची ही 4 कामे पूर्ण करा तर आणि तरच तुम्हाला PM किसान, नमो शेतकरी किंवा कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ हा तुमच्या खात्यामध्ये वर्ग केला जाईल. आता ही संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात आलीच असेल तर शेतकरी बांधव असाही प्रश्न विचारतात की नमो शेतकरीचा 7वा हप्ता आणि नमो शेतकरीचा 8वा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र आमच्या खात्यामध्ये येणार का? तर त्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की आतापर्यंत समोर आलेल्या अपडेटनुसार फक्त आणि फक्त नमोचा 7वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आत्ता तरी सध्या वर्ग होणार आहे. कारण आपण जर पाहिलं तर खरं तर नमोचा 7व्या हप्त्याची वेळ ही कालावधी संपून गेलेला आहे आणि आत्ता जो कालावधी चालू आहे तर तो नमोच्या 8व्या हप्त्याचा सुद्धा कालावधी सुरू झालेला आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना असं वाटत होतं की नमोचा 7वा आणि 8वा हप्ता एकत्र आमच्या खात्यामध्ये वर्ग व्हावा आणि तशी अपेक्षाही शेतकरी बांधव करत होते. परंतु शासनाच्या माध्यमातून जो 3 सप्टेंबर 2025 रोजी GR काढण्यात आलेला आहे त्या GR नुसार फक्त आणि फक्त 7व्या हप्त्याच्या निधीसाठी तरतूद करण्यात आलेली आहे. फक्त 7व्या हप्त्याचा वितरणाबद्दल त्यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे आणि फक्त 7व्या हप्त्यासाठीचा तो GR आहे. त्यामुळे फक्त आणि फक्त नमोचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे हे 100% परफेक्ट आहे. म्हणजेच एकंदरीत नमोचा 7वा आणि 8वा हप्ता एकत्र जमा होणार नाहीये. तर